तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण महत्त्वाचे काही प्रश्न बघणार आहोत. स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षकच्या ज्या पुढील परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. ठीक आहे, तर याआधीसुद्धा आपण जे पुणे महानगरपालिकेचे काही प्रश्न दिले होते तुम्हाला, त्यानंतर आणखी काही प्रश्न जर मिळाले तर ते सुद्धा मी अवेलेबल करून देईल. आता बघा, हे जे प्रश्न आहे महत्त्वाचे आहे आणि एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. ठीक आहे, खालीलपैकी कोणता जैव कचरा नाही? तुम्हाला असं विचारलं गेलं की खालीलपैकी कुठला जैव कचरा नाही, जो विघटनशील कचरा, ज्याला जैव कचरा कुठला असतो की जो विघटित होतो तो कचरा कुठला नाही आहे. तर कागद जो आहे तो विघटित होत असतो, कागद हा विघटित होत असतो. त्यानंतर भाजीचे सालसुद्धा विघटित होत असतात. मी तुम्हाला खत निर्मितीच्या प्रक्रियेत सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर शेण जे आहे हे सुद्धा विघटित होत असतं. पण स्लग जो आहे, याला स्लग म्हणजेच काय, तो धातूपासून निघालेला मळ, धातूपासून जो कंपन्यांमध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये धातूपासून निघालेला जो मळ असतो तो विघटित होत नाही, म्हणून त्याला जैव कचरा जो आहे हा जैव कचरा नाही आहे. ठीक आहे, तर ऑप्शन जे नंबर 4 आहे हे काय होईल, इथे राईट आन्सर होऊन जाईल. ठीक आहे, हे जे काही आहे 1 नंबरचा, 2 नंबरचा, 3 नंबरचा हे विघटित होणार आहे, हे जैव कचरा आहे. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघूया पुढचा. खालीलप्रमाणे कोणती सामग्री, खालीलपैकी कोणती सामग्री व्यावसायिकरित्या वसूल केली जाऊ शकते? बघा, व्यावसायिकरित्या वसूल केली जाऊ शकते जे काही इलेक्ट्रॉनिक कचरा येत असतो, जो काही कचरा निघत असतो इलेक्ट्रॉनिकमधनं, तर त्यामधनं हे जे 4 ऑप्शन दिलेले आहे यामध्ये बघा, सोनं इथे दिलेलं आहे, सोनं, तांबे, काच आणि प्लास्टिक. तर ह्या इलेक्ट्रॉनिक कचऱ्यापासून आपल्याला काय काय मिळतं, तर इथे ऑप्शन दिलेले आहे बघा. तर यामध्ये जे आहे ऑप्शन नंबर डी बघा, ऑप्शन नंबर डी जे आहे हे राईट आहे. ठीक आहे, तर हे इलेक्ट्रॉनिक कचऱ्यामधनं या प्रकारची जी व्यावसायिक सामग्री आहे, ठीक आहे, ही वसूल केल्या जाऊ शकते, ही आपण काढू शकतो त्या याच्यातनं, त्या इलेक्ट्रॉनिक वेस्टमधनं. ठीक आहे, तर त्यामध्ये जर असं ऑप्शन राहिलं तर सोनं, तांबं, काच, प्लास्टिक ही एवढ्याही प्रकारचं जी सामग्री आहे ती आपल्याला मिळू शकत असते. पुढील प्रश्न बघूया मित्रांनो. पर्यावरण संरक्षण कायदा कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला? पर्यावरण संरक्षण कायदा हा कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, हे सर्व इम्पॉर्टंट प्रश्न आपण घेतोय. तर यामध्ये बघा, पर्यावरण संरक्षण कायदा जो आहे तो ऑप्शन नंबर, याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. बघा, 1986ला पर्यावरण संरक्षण कायदा जो आहे तो मंजूर करण्यात आला होता. तुम्ही मला माहीत असेल की भोपाळ वायू दुर्घटना झाली होती आणि त्याच्याच दृष्टिकोनातून हा पर्यावरण संरक्षण कायदा जो आहे तो बनवण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचं बघूया.
चौथा क्वेश्चन आहे इथे, घनकचरा समस्येला समोर जाण्याचा एक चांगला मार्ग आहे. घनकचऱ्याला समस्येला समोर जाण्याचा एक चांगला मार्ग आहे असं जर विचारलं गेलं तर तुम्हाला तिथे समजलं पाहिजे की याच्यात पहिलं ऑप्शन बघा काय आहे, लँड फिलिंग. तर लँड फिलिंग याचा योग्य आन्सर राहणार नाही. का बरं? तर बघा, लँड फिलिंग केल्याने खूप जास्त प्रमाणात लँड फिलिंग करण्यात आलं तर त्याच्यात भूजल जे आपलं पाणी असतं ते दूषित होऊ शकतं. ठीक आहे, दोन्ही तर ऑप्शन राहणार नाही, वरीलपैकी एकही नाही असं सुद्धा नाही, पण पुनर्वापर जे आहे ते राईट आहे इथे. घनकचरा समस्येला समोर जाण्यासाठी एक चांगला मार्ग म्हणजेच पुनर्वापर. जर आपण जास्तीत जास्त तो कचरा जो आहे कचऱ्यापासून पुनर्वापर जर रिसायकलिंग किंवा पुनर्वापर केलं तर तो कचरा ला जो मार्ग आहे तो निघून जातो. ठीक आहे, तर पुनर्वापर याचा योग्य आन्सर राहील. पुढचं बघा, महानगरपालिकेच्या घनकचऱ्याच्या श्रेणीत खालीलपैकी कोणतं येत नाही? महानगरपालिकेच्या घनकचऱ्याच्या श्रेणीत खालीलपैकी कुठलं येत नाही? तर याचं बघा, कंटेनर दिलेला आहे, अन्न कचरा आहे, राख आहे, किरणोत्सर्गी सामग्री म्हणजे radioactive waste याला इंग्लिशमध्ये म्हणतात. ठीक आहे, कंटेनर जे आहे तर श्रेणीमध्ये खाली कोणतं येत नाही तर कंटेनर येत असतं, अन्न कचरा येत असतो, राखसुद्धा येत असते, परंतु रेडिओ ॲक्टिव्ह जे सामग्री असते ती यात येत नाही, किरणोत्सर सामग्री जी आहे ती येत नाही, ते हे राईट होऊन जाईल. ठीक आहे, हे सर्व जे आहे ते महानगरपालिका घनकचरा श्रेणीतील खाली हे सगळ्या गोष्टी त्यामध्ये येत असतात. ठीक आहे, त्यानंतरचं पुढचं बघा, सहाव्या नंबरचा प्रश्न आहे, भारतातील महापालिका घनकचरा व्यवस्थापन सर्वात मोठा अडथळा कोणता आहे? ठीक आहे, सर्वात मोठा अडथळा कुठला आहे? भारतामध्ये सर्वात जास्त प्रॉब्लेम कशासाठी जात असतो तर तो जातो संकलनमध्ये जातो काय नाही, संकलन जे आहे ते व्यवस्थित होऊन जातं. त्याच्यानंतर वाहतूकमध्ये सुद्धा नाही जात. त्याच्यानंतर विल्हेवाट लावण्यात थोडा प्रॉब्लेम होतो, परंतु विल्हेवाट आता लावल्या जाऊन राहिलेली आहे. ठीक आहे, परंतु त्याच्या आधी कुठला, विल्हेवाट तर हा नंतरची गोष्ट, पण त्याच्या आधी जर सांगायचं झालं तर वेगळा करणे, सेग्रिगेशन करणे हा अत्यंत त्रासदायक आहे. काय होऊन राहिलं आहे की घरूनच जर कचरा सेग्रिगेट करून देत गेलं, जर प्रत्येक लोक जागृत झाले आणि घरूनच कचरा जो आहे ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करून दिला गेला तर सेग्रिगेशनला त्रास होत नाही, कारण की डम्पिंग साईटवर सुद्धा जे लोक सेग्रिगेशन करतात ते व्यवस्थित सेग्रिगेशन करू शकत नाही. कचरा हा खूप घाणेरडा, खूप जास्त प्रमाणे सडलेला वगैरे असतो, त्यामुळे काय असतं की ह्याला वेगवेगळं करणं अत्यंत कठीण जात असते. घनकचरा साईटचे लोकंसुद्धा खूप प्रमाणात कचरा जो आहे वेगळा करू शकत नाही. त्यामुळे भारतामध्ये जे महानगरपालिका आहे याचा घनकचरा व्यवस्थापन सर्वात मोठा अडथळा जर सांगायचं झालं तर वेगळे करणे, त्याला सेग्रिगेशन करणे हा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे जागरूकता केली जात आहे की कचरा, ओला कचरा वेगळा द्या, सुका कचरा वेगळा द्या, अशी जागरूकता जी आहे ती त्यामुळेच केली जात आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण.
सातव्या नंबरचा प्रश्न बघा मित्रांनो काय आहे. यामध्ये बघा, प्लास्टिकचा कचरा व्यवस्थापन नियम 2016नुसार प्लास्टिक कॅरी बॅगची किमान परवानगी योग्य जाडी किती हवी, म्हणजेच प्लास्टिक किती जाड असणं गरजेचं आहे. तर यामध्ये बघा 50 मायक्रॉन, याचं योग्य आन्सर आहे 50 मायक्रॉन. आता 50 मायक्रॉनचं जे खालचं प्लास्टिक आहे, जसं की 30 मायक्रॉन आहे, 20 मायक्रॉन आहे, 25 मायक्रॉन आहे, याच्यावर बंदी आहे. ठीक आहे, हे जर प्लास्टिक आढळलं तर यावर जप्तीची कारवाई जी आहे ती करावी लागत असते. स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षकच्या पदावर आपण कार्यरत असतो तेव्हा आपल्याला या सर्व कामं करावी लागत असते. तर 50 मायक्रॉनपर्यंत जर प्लास्टिक आपल्याला सापडलं तर त्याला बंदी करता येत नाही, ते आपल्याला परमिशन जी आहे 2016 प्लास्टिक कचरा व्यवस्थापन 2016 नुसार 50 मायक्रॉनचं जर प्लास्टिक आपल्याला सापडलं तर आपल्याला त्याला कारवाई करता येत नाही. त्याच्या खाली जर आपल्याला प्लास्टिक आढळलं तर आपल्याला त्यावर कारवाई करता येत असते मित्रांनो. ठीक आहे, पुढचं बघूया. आठव्या नंबरचा प्रश्न आहे, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन आणि हाताळणी नियम 2011 नुसार प्लास्टिकचा पुनर्वापर करावा. ठीक आहे, तर याच्यासाठी काय आहे की प्लास्टिक कचरा व्यवस्थापन आणि हाताळणी नियम 2011 नुसार प्लास्टिकचा पुनर्वापर करावा. तो कुठला नियम आहे तो, तर बघा ऑप्शन नंबर 4 बघा इथे IS 14534 1998. ठीक आहे, या नियमानुसार प्लास्टिकचा पुनर्वापर करण्याचा नियम आहे मित्रांनो. ठीक आहे, आठव्या नंबरचा प्रश्न बघा, आपल्या देशातील किरणोत्सर्गी कचरा व्यवस्थापन नियम कोणत्या अंतर्गत केला जातो? आपल्या देशामध्ये जो किरणोत्सर्गी म्हणजेच रेडिओ ॲक्टिव्ह कचरा जो आहे व्यवस्थापनाचे नियम कोणत्या कायद्याअंतर्गत केला जातो, कोणत्या कायद्याअंतर्गत केला जातो? तर त्याचं योग्य आन्सर काय आहे, तर याचं योग्य जे आन्सर आहे अणुऊर्जा कायदा 1982 अंतर्गत. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं. आपल्या देशामध्ये जे की रेडिओ ॲक्टिव्ह वेस्ट असतो त्या वेस्टचा जो व्यवस्थापन जे आहे ते कोणत्या कायद्याअंतर्गत केलं जातं, ते अणुऊर्जा कायदा 1962 अंतर्गत केल्या जात असतं. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं. दहाव्या नंबरचा प्रश्न बघा, CPCB मार्गदर्शन तत्वानुसार लँडफिल नदीपासून साईट दूर असणे आवश्यक आहे. जी लँडफिल साईट आहे ती नदीपासून किती दूर असणं गरजेचं आहे? तर CPCB काय आहे, पहिले तर मी CPCB सांगून देतो काय आहे. तर हे आहे central pollution control board, CPCB. ठीक आहे, याचं फुल फॉर्म काय आहे, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड. आता हे सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड काय करत असते, आपल्या संपूर्ण भारतामध्ये कुठे पण कचऱ्यासंबंधी जर काही त्यांना अयोग्यता आढळली तर तिथे जाऊन ते कारवाई करणं, त्याच्यानंतर स्वच्छतेसंबंधित मार्गदर्शन तत्व निर्धारित करणं, नियम निर्धारित करणं हे त्यांचं काम असतं. आणि संपूर्ण स्वच्छतेवर, पोल्युशन कंट्रोलवर, पोल्युशन कुठे होत आहे यावर नियंत्रण ठेवणं हे CPCB या बोर्डचं काम आहे. ठीक आहे, याला केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड, याला काय म्हणतात मराठीमध्ये, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण कंट्रोल बोर्ड असं म्हणतात. याच प्रकारे MPCB, PCB सुद्धा कार्यरहित आहे. MPCB. आता MPCBचं काय फुल फॉर्म आहे? महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड. ठीक आहे, हे सुद्धा वर्किंगमध्ये आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही पोल्युशन होत असतं त्यावर यांचं नियंत्रण असतं, लक्ष असतं. हे लक्ष यांचं जर त्या तिथे लक्ष पडलं तर हे त्यांच्यावर कारवाई करतात की पोल्युशन कंट्रोलसाठी हे स्पेशल टीम हे मंडळ आयोजित केलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, मग ती CPCBने मार्गदर्शन तत्वानुसार लँडफिल नदीपासून किती दूर असणे आवश्यक आहे असं ठरवलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे 200 मीटर जे आहे ते नदीपासनं, ठीक आहे, दूर असणं आवश्यक असं त्यांनी ठरवलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे आपण 10 प्रश्न बघितले. यामध्ये हे सर्व इम्पॉर्टंट प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण आणखीसुद्धा इम्पॉर्टंट प्रश्नाची सिरीज कव्हरअप करणार आहोत. सर्व महत्त्वाचे प्रश्न आहे, व्यवस्थित अभ्यास करा, रिवाईज करा आणि पाठ करून घ्या. पुढच्या तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे हे प्रश्न आहे मित्रांनो. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.